नमस्कार, मी Sonali Mayure. या व्हिडिओमध्ये आपण कार्यारंभी गणपती पूजन का करतात, तसेच घरी गणपती बसवताना कोणकोणते नियम पाळायचे असतात आणि गणपती प्रतिष्ठापना कोणत्या दिशेला करावी याविषयी काही माहिती घेणार आहोत. शुभ कार्याची सुरुवात श्री गणेशाच्या पूजनाने होत असते. श्री गणेशाला रिद्धी आणि सिद्धीची देवता मानले जाते. विनायक हे गणेशाचे एक लोकप्रिय नाव आहे. विघ्नहर्ता म्हणून पूजल्या जाणाऱ्या विनायकाला वास्तविक दुर्जनांच्या कार्यात विघ्ने उत्पन्न करण्यासाठीच विधात्याने उत्पन्न केले अशी कथा पुराणात आहे. मित, सम्मित, शाल, कंटकट, कुष्मांड आणि राजपुत्र या नावाचे 6 विनायक गण याज्ञवल्क्य स्मृतीत सांगितले आहेत. हे विनायक गण विघ्नकारी, उपद्रवकारी आणि क्रूर आहेत. त्यांचा उपद्रव सुरू झाला की माणसे वेड्यासारखी वागू लागतात. त्यांना वाईट स्वप्ने पडतात व सतत कसली तरी भीती वाटत राहते. गणपती हा विनायक म्हणजेच या विनायक गणांचा अधिपती मानला जातो. या संदर्भात पुराणात एक कथा अशी दिली आहे की सज्जनांच्या कार्यात विघ्ने येतात आणि दुष्टांची कार्ये निर्विघ्न पार पडतात. यावर काय उपाय करावा अशी चिंता एकदा देवांना व ऋषींना उत्पन्न झाली. मग ते रुद्राकडे गेले आणि त्यांनी आपली चिंता सांगितली. ती ऐकून रुद्रांनी विनायक आणि विनायकगण उत्पन्न केले. त्यांनी विनायकाला वर दिला, तुला गजमुख, गणेश व विनायक अशी नावे प्राप्त होतील. हे क्रूर विनायकगण तुझे सेवक होतील. यापुढे यज्ञादी कार्यात तुझी पूजा प्रथम होईल. जो कोणी ती करणार नाही त्याच्या कार्यसिद्धीत तू खुशाल विघ्ने आण. त्या दिवसापासून कार्यारंभी गणपती पूजन होऊ लागले. विनायकगण विघ्नरूप होते, पण विनायक विघ्नहर्ता ठरला. भक्तांना विविध प्रकारच्या सिद्धी प्राप्त करून देणारा तो सिद्धिविनायक झाला. अशा या सिद्धिविनायकाच्या पार्थिव मूर्तीची पूजा भाद्रपदातील शुक्ल चतुर्थी दिवशी केली जाते. घरी आपण जेव्हा गणपती बसवतो तेव्हा काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्या अशा की श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना किंवा मूर्ती आणताना डोक्यावर टोपी घालूनच मूर्ती आणावी. घरी आणण्यासाठी गणपतीची मूर्ती खूप मोठी असू नये, म्हणजे मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेली मूर्ती उत्तम समजावी. गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. साप, गरुड, मासा युद्धाच्या पावित्र्यात किंवा क्रिकेटर किंवा चित्रविचित्र आकारातील मूर्ती आणू नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा ही लिंग स्वरूपातच केली जाते.
शास्त्रामध्ये शिवपार्वतीचे मूर्तीपूजन हे निषिद्ध मानलेले आहे. शिवाय शिवपार्वतीचे विसर्जन सुद्धा करत नाहीत. गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून मूर्ती आणू नये. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास शेजारी किंवा मित्रमंडळींकडून साधी पूजा करून नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपतीची प्रतिष्ठापना झाल्यावर घरामध्ये वादविवाद, मद्यपान, मांसाहार वगैरे करू नयेत. आपल्या संस्कृतीत गणेशाच्या पूजनाने कोणत्याही कार्याची सुरुवात केल्याने ती कार्ये सदैव सफल होतात. गणपतीच्या आशीर्वादाने भक्तांची सर्व दुःखे नष्ट होतात. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणेशाची स्थापना केली जाते. विघ्नहर्त्या गणेशाची स्थापना करताना ती योग्य दिशेला व्हायला हवी. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची स्थापना कोणत्या दिशेला करावी हे जाणून घेऊया. श्री गणेशाचे शास्त्र पुराणात विविध प्रकारचे उल्लेख आढळतात. आपल्या घरात वास्तुदोष असेल तर गणपतीच्या पूजनाने ते दूर होतात. त्यांच्या आगमनाने घरात एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. या काळात येणाऱ्या बाप्पांची स्थापना काही लोक आपल्या घरातील देव्हाऱ्यात करतात, तर काही जण स्वतः शानदार आरास असलेला देखावा तयार करून त्यात गणपती बाप्पांची स्थापना करतात. तर ही स्थापना योग्य दिशेला व्हायला हवी. शास्त्रात प्रत्येक देवाच्या स्थापनेसाठी विशिष्ट दिशा सांगितली गेली आहे. त्यानुसार गणपती बाप्पांसाठी ईशान्य दिशा ही उत्तम समजली जाते. पूर्व आणि उत्तर दिशांच्या मध्ये येणारी ही उपदिशा म्हणजे ईशान्य दिशा. परंतु आपल्या घराचा कोपरा त्या दिशेला येतो, म्हणून पूर्व पश्चिम अशी पार्थिव गणेशाची पूजा करावी. यातही पूर्व दिशेला विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. गणेशाची स्थापना करताना गणेशाची मूर्ती ही पश्चिम दिशेकडे ठेवल्यास पूजा करणाऱ्या भक्ताचे मुख हे पूर्व दिशेला येते. जसा पूर्व दिशेने सूर्यदेवाचा उदय होत जातो, त्याचप्रमाणे विघ्नहर्त्याचे पूजन करताना भक्ताने पूर्व दिशेला म्हणजेच पूर्वाभिमुख पूजन केल्यास त्याचा आयुष्यात सर्वत्र उदय होत जातो. आणि पश्चिम ही सूर्यास्ताची दिशा असल्याने भक्तावरच्या सर्व संकटांकडे बघून त्याचा अस्त गणपती बाप्पा करतात असे मानले जाते. त्यामुळे गणेशाची स्थापना करताना नेहमी पूर्व पश्चिम दिशेला करावी.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.